नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की मोहितचा गैरसमज झाला आणि त्याने टोकाचे पाऊल उचलले. प्रियाला रात्रीचं घराबाहेर काढले आणि संध्यालासुद्धा आपल्याकडेच ठेवलेले होते. पाहूयात आता प्रियाच्या घरचे तिला घरात घेतात की नाही. प्रिया दारावर पोहोचली. बहुतेक सर्वच तिची आतुरतेने वाट पाहत होते. तिने घरात पाऊल टाकले तेव्हाच बाबा तिच्यावर ओरडत म्हणाले, काय ऐकतोय हे प्रिया? इतक्या छोट्या भांडणावरून कुणी घर सोडून येतं का? मुळात ते तुझंच घर आहे, त्यामुळे सोडून येण्याचा प्रश्नच येत नाही. बोलला असेल दोन शब्द रागात, त्याने काय होतं? बाईच्या जातीने दोन शब्द ऐकून घेतलं तर बिघडलं कुठे? याने थांबविलं नाही म्हणून आलीस परत? उलट तो काहीही बोलला तरी तू थांबायला हवं होतं. त्याचा राग शांत झाला असता तर सर्व काही निपटलं असतं. कोणत्या नवरा बायकोमध्ये वाद होत नाहीत गं? आणि तू आलीस लगेच निघून. हाही विचार केला नाहीस की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल? तू आम्हाला जिवंतपणी तरी सुखाने जगू देणार आहेस की नाही? प्रियाची अवस्था अधिकच खराब होती. रात्रभर पुरेशी झोप न झाल्याने तिचे डोळे लाल झाले होते. ती रात्रभर कुठं होती, ती कशी आहे ते विचारपूस करण्यापेक्षा त्यांनी तिला आरोपी ठरवल्यामुळे प्रियाला आणखीनच राग आला. कधी नव्हे ती आज बाबांवर ओरडत म्हणाली, मी सोडून आले नाही, त्यानेच मला घरातून काढलं. तेही इतक्या रात्री. तू रात्रभर कुठे होतीस, कशी आहेस हे विचारणं सोडून तुम्ही मला स्वतःच आरोपी ठरवत आहात. आणि तुम्ही म्हणत आहात तेवढी ही छोटी गोष्ट नाही. त्याने माझ्या चारित्र्यावर प्रश्न केला आहे आणि तुम्हाला फक्त एवढी छोटी गोष्ट वाटते? तुम्हाला लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याची चिंता आहे, पण आपल्या मुलीला किती त्रास होतोय याची चिंता नाहीच. तशी कधी होती म्हणावं? आणि बरं का, त्या घराचं माहिती नाही, पण मला वाटतं ह्या घरात मी परत आले हे तुम्हाला बहुतेक आवडलं नाही. पण तुम्ही विसरला बाबा, हेही घर माझंच आहे. तेव्हा मी कुठेही जाणार नाही आणि त्या घरी जाण्याचा तर प्रश्नच येत नाही. मग तुम्ही मला या घरातच मारून फेकून द्या, पण तिथे जाण्याचा आता प्रश्नच येत नाही. प्रिया सर्व काही आत्मविश्वासाने बोलली होती. तिचे शब्द वडिलांच्या जिव्हारी लागले. त्यामुळे ते टिफिन न घेताच कामावर निघून गेले. तर प्रियाची आईने तिची साधी विचारपूस पण केली नाही. प्रियाला ह्या घरात अशीच वागणूक मिळेल याची शंका होती, पण आपलेच वडील इतके कठोर वागतील असा विचार तिने कधीच केला नव्हता. तिची अवस्था खराब झाली होती म्हणून येताच तिने आंघोळ करून घेतली. रात्रभर जागल्याने डोळे सुजायला आले होते. त्यामुळे गरम गरम चहा तिने ओठी लावला आणि तिला थोडं फ्रेश वाटू लागलं. ती घरात वावरत होती, पण तिच्या आईने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न देखील केला नव्हता. त्यामुळे प्रियाने जेवण करणं देखील टाळलं होतं. घरात आई व्यतिरिक्त फक्त लहान भाऊ होता. तो तिच्याकडे नजर लावून बघत होता, पण प्रिया त्याच्याशी बोलली नव्हती. ती फ्रेश होऊन खिडकीजवळ बसली. साधारणतः तेव्हा अकरा वाजले असतील. खिडकीतून गार वारा येत होता. तिने खिडकीला मान टेकवली आणि ती पुन्हा विचारात हरवली. मोहित, का असं केलंस तू? किती आणि काय नाही दिलं तुला? अगदी सर्वस्व अर्पण केलं. तुला राग येतो म्हणून प्रत्येक वेळी तुला हवं तसंच वागले. रात्रंदिवस तुला आनंद मिळतो म्हणून माझं शरीर तुला दिलं. तुझं घर आपलं घर म्हणून स्वीकारलं, पण तू मला समजूनच घेतलं नाहीस. मागच्या दोन वर्षात मी खूप काही सहन केलं. तुझी आई खूप काही बोलली, पण तिलाही उलटून उत्तर दिलं नाही. एवढंच काय, तू माझ्या बाजूने कधी शब्द बोलला नाहीस, तरीही तुला शब्दाने बोलले नाही. तुझी बायको, घरच्यांची सून, संध्याची आई म्हणून सर्व जबाबदाऱ्या मनाने पार पाडल्या मी.
पण तू काय दिलंस मला? अपमान? एवढ्या रात्री घरातून बाहेर काढून दिलंस, तेही मागचं पुढचं काहीही विचार न करता. मला काही झालं असतं याचासुद्धा विचार केला नाहीस. सदैव फक्त माझ्याकडून अपेक्षा करायच्या. पण तू सांग, एक बायको म्हणून तू काय दिलंस मला? फक्त एक गोष्ट हवी होती तुझ्याकडून, निस्वार्थ प्रेम. पण हेही तुला फक्त शरीरातच मिळतं. सांग ना, काय दिलंस तू मला? आणि मलाच घरातून बाहेर फेकून दिलंस, जसं मी त्या घरात कधी नव्हतेच. इतके दिवस तुझ्यासोबत होते, इतकंच ओळखलंस का तू मला? प्रियाच्या डोक्यात विचार येत होते आणि डोळ्यात अश्रू. तिला सतत आठवत होतं तो माणूस ज्याने तिला देहविक्रीसाठी विचारलं होतं. एखाद्या स्त्रीसाठी अशी वेळ म्हणजे तिच्या स्वाभिमानाचा अपमान. आणि तिचा स्वाभिमानच दुखावला असल्याने ती सुद्धा जिवंत नव्हती. जिवंत होतं ते शरीर. कारण मन तर प्रत्येक क्षणी कुठला ना कुठला पुरुष मारतच होता. मग ते बाबा असो की नवरा. विचार करून करून डोके दुखू लागलं होतं. तर इकडे झोप न झाल्याने तिचे डोळे सुजून आले होते. झोप न झाल्याने डोळे बंद होऊ लागले आणि काही क्षणातच ती गार वाऱ्याने स्पर्शाने झोपी गेली. घरात कुणीतरी ओरडत असल्याने प्रियाला जाग आली होती. तिने घड्याळात पाहिले तेव्हा सायंकाळचे चार वाजले होते. आई कुणाशी तरी भांडत होती. तिने आईकडे लक्ष न देता चेहऱ्यावर पाणी घेतले. टॉवेल हातात घेऊन आरशात पाहू लागली. तिचा चेहरा फारच कोमेजला होता. डोळेही आत गेले होते. डोळ्यात जणू रक्त साठल्याचा तिला भास होऊ लागला आणि स्वतःलाच घाबरून ती आरशापासून दूर पळाली. आईचं भांडण मिटलं होतं, पण ती आताही घरात येऊन ओरडत होती. तिला हा आईचा कर्कश आवाज नकोसा होऊ लागला म्हणून समोर बाल्कनीत येऊन बसली. त्यांच्या घरासमोर काही मुलं नेहमीच मुलींना पाहत असत. परंतु प्रियाच्या नादाला कुणी लागलं नव्हतं. आजही ती जिन्याच्या बाजूला कोपऱ्यात जाऊन बसली होती. काही वेळ एकटीच विचारात हरवली. आज बाजूला तिच्याशी कुणी बोलत आहे याचंसुद्धा तिला भान नव्हतं. तिच्या बाजूला राहणारा मित्र तिला आवाज देत होता, पण तिचं त्याच्याकडेही लक्ष नव्हतं. काही क्षण झाले असतील की प्रियाची नजर समोर गेली. तिला जाणवलं की काही मुलं आपल्याकडे पाहत आहेत. तशी जुनी प्रिया असती तर त्यांना शिव्या दिल्या असत्या, पण आज ती स्वतःच उठून घरात गेली. पुन्हा एक कोपरा घेऊन बसली. आज दिवसभरात तिला फक्त मोहितचे शब्द आठवत होते. किती नीच आहेस तू. शब्द आठवताच तिचे डोळे पुन्हा ओले होऊ लागल्याचे. पण पुसणारही कुणीच नसल्याने ती स्वतःच डोळे पुसून शांत बसायची. सायंकाळची वेळ होती. सकाळपासून प्रियाशी कुणीच बोललं नव्हतं. भूक फार लागून होती, पण तिला जेवायची इच्छा नव्हती. त्यामुळे पुन्हा एकदा चहा घेऊन ती रूममध्ये येऊन बसली. बाबाही कामावरून परतले होते, पण तेही तिच्याशी काहीच बोलले नव्हते. दोघांचीही नजरानजर झाली. तिला त्यांचं ते घृणास्पद पाहणं नको होतं म्हणून ती उठून आतमधल्या रूममध्ये जाऊन एकटीच बसली. काहीच वेळ झाला असेल, प्रिया जिथे बसून होती तिथे तिचे बाबा आले आणि तिला बाहेर येण्यास सांगू लागले. तिने मला बाहेर यायचं नाही म्हणून बाबांना स्पष्ट नकार दिला तर बाबा थोडे नम्र होत म्हणाले, प्रिया, मोहित तुझी केव्हाची वाट पाहतोय, बाहेर चल, आधी ऐकून घे.
तो काय म्हणतोय ते. प्रियाने सर्वच ऐकलं तरीही ती बाहेर गेली नाही. बाबा परत मोहितकडे आले आणि ती भेटण्यास मनाई करत असल्याचे सांगितले. शेवटी मोहित मोहितच तिच्याकडे आला. बाहेर तमाशा नको म्हणून त्यांनी आतमधून दार लावून घेतले आणि प्रियाजवळ येत मृदू आवाजात म्हणाला, चल निघू आपल्या घरी, नाहीतर उशीर होईल. प्रिया त्याच्या बोलण्याची वाट पाहत होती. काल त्याने तिला एक शब्द पण बोलू दिला नव्हता, पण आज तिला स्वतःचं मन मनातलं बाहेर काढायचं होतं. त्यामुळे त्याच्याजवळ जाऊन डोळ्यात डोळे टाकत म्हणाली, बापरे मोहित सर, आपण? तू रस्ता तर विसरला नाहीस ना? काल तर मोठ्या नाकाने घरातून नको ते आरोप लावून बाहेर काढलंस, मग आज अचानक काय झालं की सरळ घरी न्यायला आला आहेस? ती विचार करत, वेट हां, आता समजलं. म्हणजे तू अनुला फोन करून पाहिला असशील किंवा कॉल चेक केले असतील आणि माझ्या मित्राचं खरंच लग्न आहे की नाही हे चेक करून पाहिलं असशील, म्हणून आज न्यायला आला आहेस का? शेवटी संशयी स्वभाव आपला. त्यांच्याकडून विचारपूस केली नसेल हे शक्यच नाही. तिचं बोलणं अगदी खरं होतं म्हणून आपली नजर खाली करत तो पुन्हा म्हणाला, प्रिया, इथे काही तमाशा नको. तू घरी चल, तिथे निवांत बोलू. तो बोललाच होता की प्रिया त्याच्यावर खेकसत म्हणाली, तमाशा करू नको? तू म्हणतोस तसं ते माझंच घर होतं तर मग तू मला त्या घरातून बाहेर कसं काढलं? काल सर्वांसमोर माझ्या इज्जतीचे धिंडवडे काढलेस ते काय होतं? आणि होतंय तर होऊ दे तमाशा, मी काय भीते कुणाला? तशीही तू आज माझी इज्जत काढलीस, मग कळू दे त्यांनाही तू नक्की काय आहेस ते. काल दारू पिऊन माझ्यावर इतका घाणेरडा आरोप करताना तुझी जीभ झडली तरी कशी नाही रे? दारू पिऊन होतास म्हणून तुला वाटेल ते बोलशील का? कोण समजतोस तू मला? स्वतःची संपत्ती की घराची मोलकरीण? की जेव्हा वाटलं तेव्हा तिला हात लावायचा आणि वाटलं तर दूर करायचं? जेव्हा वाटलं तेव्हा तिला नीच ठरवून घराबाहेर काढायचं आणि दुसऱ्याच दिवशी तिला घरी घेऊन जायचं. आणि माझ्याच घरच्यांना तू मला नमतं घेऊन नेत आहेस, हे उपकार केल्यासारखं दाखवत आहेस. एवढ्या रात्री मला घराबाहेर काढताना तुला काहीच काय कसं वा नाही वाटलं? आणि आता आला आहेस तोंड वर करून मला घरी यायला. जा मोहित, आजपासून तुझा आणि माझा संबंध नाही आणि मी तुझ्याकडे येणार नाही. तुला जे वाटतं ते कर, पण यानंतर मी तुझ्याकडे येणार नाही. तुला वाटत असेल ना की ही सर्व सहन करून परत येईल तर तू चुकीचा आहेस. मलाही स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानासमोर जगातले कुठलेही नाव नातं तुच्छ समजते मी. चल निघ, पुन्हा दिसलास ना तर याद राख. मोहितला तिचा खूप राग आला होता, पण त्या सर्वांसमोर तो तिला काहीच करू शकणार नव्हता. तो काही पावले समोर गेला आणि पलटत म्हणाला, कमीत कमी मुलीचा विचार करून तरी परत ये. तो जाणारच तेवढ्यात त्याचा हात पकडत ती म्हणाली, वा, किती हा निर्लज्जपणा. सर्व काही कामी आलं नाही म्हणून तू असं बोलून माझं मन वळवशील? थू आहे तुझ्यावर. मुलीची इतकी काळजी होती तर काल रात्री तिला आणत होते तेव्हा का दिलं नाहीस? चल, मुलीचं मुलीचं म्हणत आहेस ना, मी तिला ठेवते. मी इथेच राहीन आणि दोघांनाही सांभाळणार आहे. तुझ्यात हिंमत आहे की तिला सोपवशील? शक्यच नाही. इज्जत जाईल तुमची. मोहित, असं समजू नको की मुलीचं नाव घेतल्याने मी कमजोर पडेल आणि तुझ्याकडे येईल. तू असा विचार करत असेल तर चुकीचा आहेस. मी आपला अपमान विसरून त्या घरात परत येणार नाही. जा, निघ लवकर. काही क्षण जर इथे थांबलास ना तर मी काय करेल माझंच मला माहिती नाही. दूर हो माझ्या नजरेच्या आणि पुन्हा कधीच परत येऊ नको या नीच मुलीच्या आयुष्यात. प्रियाचे शब्द त्याच्या जिव्हारी लागले आणि आपले दात ओठ खात तो कुणाशीही न बोलता सरळ घराकडे निघून गेला. तर प्रिया आपल्या रागाला शांत करत होती.
बराच वेळ झाला तरी प्रिया आपल्या रूममधून बाहेर आली नव्हती आणि तिला काहीही विचारण्याची हिंमत कुणात नव्हती. प्रिया जरी रागावली होती तरी तिचं मन शांत झालं होतं, कारण त्याने केलेल्या अपमानाचं उत्तर तिने त्याच्या त्याला त्याच्याच भाषेत दिलं होतं. पण आपल्या मुलीपासून दुरावली याचं वाईट नक्कीच वाटत होतं तिला. प्रियाने त्या रात्री जेवण देखील केलं नव्हतं. आपली मुलगी कशी असेल, काय करत असेल या विचाराने ती संपूर्ण रात्र जागली होती. तिला वाटत होतं की तो आपल्या मुलीला आपल्याकडे आणून देईल, पण ही केवळ आशा होती. त्याचा स्वभाव पाहता ते शक्य नव्हतं आणि जर आज काही बोलले त्यावरून तो आपल्या मुलीला आयुष्यभर देणार नाही हेही तिने जाणलं होतं. पण काही का असेना, जाणणे भाग होतं. फक्त प्रश्न एकच होता, पुरुषांचे वर्चस्व असलेल्या या समाजात तिला एकटीने प्रवास करणं कितपत सोपं होतं की इतर स्त्रियांप्रमाणे तिला स्वतःची चूक नसतानाही पुन्हा मोहितकडेच परत जावं लागणार होतं. आणि फक्त मुलीसाठी ती परत गेली असती तर तिच्यावर किती अत्याचार झाले असते. शरीरावर तर होणारच होते, पण आता मनावरही हजारदा आघात केले असते. आई म्हणून संध्या की एक स्त्री म्हणून स्वाभिमान जपायचा, आता हा विचार तिला करायचा होता. कारण मुलीला निवडलं तर आई हरणार होती आणि केवळ मुलीसाठी त्याला निवडत तर निवडलं तर एक ती स्त्री हरणार होती आणि एका स्त्रीचं हरणं म्हणजे. पाहूयात आता मोहितमध्ये काय काय बदल होतात ते पुढील भागामध्ये. धन्यवाद.